महाड येथे शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती या पुस्तकाविरोधात आज आंदोलन केलं. हे आंदोलन करत असताना या जितेंद्र आव्हाडांचं भान टाळ्यावर होता का, हाच मुळात प्रश्न पडतो. कारण मनुस्मृती या पुस्तकावर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो होता. हा फोटो असून देखील जितेंद्र आव्हाडांनी या पुस्तकाची जे प्रेसनोट आहे ती फाडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्या ठिकाणी फोटो फाडला आणि अवमानकारक असं वक्तव्य केलं. सातत्यानं महापुरुषांवर वादग्रस्त विधानं करणं, विविध महापुरुषांवर सातत्यानं कमेंट करणं हेच उद्योग जितेंद्र आव्हाड सातत्यानं करत असतात. या जितेंद्र आव्हाडांना कुठं तर अद्दल घडावी याच हेतून आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब यांना जितेंद्र आव्हाड यांच्यावर देशद्रोहाचा आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा अशी मागणी केलेली आहे. आव्हाडांसारख्या इतर महाभागांवर असे गुन्हे दाखल होणं आज काळाची गण गरज म्हणून राहिली आहे. कारण महापुरुषांवर वक्तव्य करण्यापूर्वी आपण काय बोलतो या महापुरुषांवर, आपल्या आणि महापुरुषांची बरोबरी होऊ शकते का, ह्याचं भान अशा जितेंद्र आव्हाडसारख्या लोकांनी आज घेणं काळाची गरज आहे. तरी माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना आम्ही आज देशद्रोहाचा व अॅट्रॉसिटीचा गुन्हा जितेंद्र आव्हाड यांच्यावर दाखल करावा अशी मागणी केली आहे. नक्कीच ते दाखल करतील अशी आम्ही त्यांच्याकडे विनंती केलेली आहे.